गार्गी मल्हारी शिंदे तुमच्यासमोर एकांकिका सादर करत आहे. मी क्रांती ज्योती सावित्रीबाई बोलते. ज्ञान नाही विद्या नाही ती घेण्याची गोडी नाही. ज्ञान नाही विद्या नाही ती घेण्याची गोडी नाही. बुद्धी असूनही चालत नाही तयास मानव म्हणावे का? काय मंडळी, ओळखलत का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी माझा विवाह ज्योतिराव फुले या नावाच्या माणसाशी झाला. हळूहळू मला समजायला लागलं, माझा विवाह ज्या माणसाशी झालाय तो एक साधा सुद्धा माणूस नाही, तर या जगाला शिक्षणाची ऊर्जा देणारे एक क्रांतीसूर्य आहेत. त्या काळी कसं स्त्रियांनी घराचा उंबरठा ओलांडायची पद्धत नव्हती. बाईच्या जातीने कसं आपण भलं, आपलं घर भलं आणि आपल्या घरातली माणसं भली असं होतं. स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण या सर्वांवर एकच तोडगा होता, ते म्हणजे शिक्षण. आणि शिक्षणाचा ध्यास हे असं एकच खूळ ज्योतिरावांच्या मनात बसलं होतं. एकदा काय झालं, ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना त्यांना एक फरार नावाच्या ब्रिटिश मॅडम भेटल्या आणि त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला खूप शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, so educated women first, because if a woman educated the whole house is educated. पण तुम्ही लोक स्त्रियांना बाहेरच पडून देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं, हे आले आमच्याकडे पाठी पुस्तक घेऊन आणि म्हणाले, सावित्री आजपासून मी तुला शिकवणार. झालं आमचं चालू, काना मात्रा वेलांटी आकार उकार बेक बे बेदून चार बेत्रिक सहा, हाच आमचा ध्यास. आणि हळूहळू मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्य पण रचायला शिकले. अहो शेपटासारखा जगला तर काम तमाम होईल, शेपटासारखा जगला तर काम तमाम होईल, पण जर का वाघासारखा जगलात तर नाम होईल, पण जर का वाघासारखा जगलात तर नाम होईल. आणि अखेरीस तो दिवस उजडला, शनिवार एक जानेवारी. होय, एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी मी पु आम्ही पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. अहो शाळेत जात असताना माझ्या अंगावरती दगड फेकले ते मी सहन केलं, माझ्या अंगावरती चिखल फेकला तेही मी सहन केलं, माझ्या अंगावरती शेण फेकलं तेही मी सहन केलं, माझ्या अंगावरती थुंकले तेही मी सहन केलं. पण आता बस, माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. आणि तेवढ्यातच एक माणूस माझ्याकडे आला आणि म्हणाला, काय गे टवळे, कुठं चाललीस? आधी आधी आमच्या आईबाबाला शिकवायचं बंद कर, तुला तुझ्या आबरू प्यारी आहे का तुझं शिक्षण? बहुतेक त्याला माहित नव्हतं मी सुद्धा ज्योतिराव पैलवानांची पत्नी होते. ही अशी घेतली आणि सनकन त्याच्या कानाखाली लावली आणि म्हणाले, आज आल्यास कानाखाली लावली, परत जर का आला ना तुझ्या रक्तानं सारी धरती रंगवण. स्त्री कोणत्याही जातीची असो, कोणत्याही धर्माची असो, तिला याला बळी जावंच लागतं. आपण धर्माचा आणि समाजाचा मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून नुसती गोल्लेकोई सुरू होती. एवढा तकलवतो एका धर्म.
एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतलं म्हणून काही धर्म वाढतो? माणूस धर्मासाठी जगतो का मा- धर्म माणसासाठी? अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून काय तिने सती जायचं? तिचा नवरा वारला यात तिची काय चूक आहे? आणि याचसाठी आम्ही काम केलं. इंग्रजी सरकारने सतीबंदी प्रथा सुद्धा चालू केली. आणि अशातच एक विधवा महिला काशीबाई हिचे मूल आम्ही दत्तक घेतले. त्याचे नाव यशवंता. त्याच्या थोडं थोडं धावण्याने कसं सगळं अंगण भरून जायचं. आम्ही यशवंताला मोठं केलं, त्याला शिकवलं, त्याला डॉक्टर बनवलं. आणि अशामध्ये पुण्यात प्लेगची साथ पसरली. मी आणि लोक धडा धडा मरू लागले होते. मी यशवंताला म्हणलं, यशवंता, आता आपल्याला हॉस्पिटल उभारायला लागणार आहे. यशवंताने तेही केलं. यशवंताने पुण्यामध्ये मोठं हॉस्पिटल उभारलं, भरपूर लोकांवरती उपचार केले. पण प्लेग हा संसर्गजन्य रोग होता, कधी ना कधी तो मलाही होणार होता. पण मुळे आम्ही जगलोय समाजासाठी आणि त्याचसाठी जर का मरण पत्करावं लागणार आहे तर मरणा तुझं स्वागत आहे. आणि बघता बघता पुण्यामध्ये मुलींच्या आठ दहा शाळा शाळा चालू झाल्या. आनंद एवढाच आहे की आयाबाया शिकतायत. म्हणूनच मला असं वाटतं, विद्याविना मती गेली, विद्याविना मती गेली, मतीविना नीती गेली, विद्याविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. एवढा अनर्थ आहे एका विद्येने घडवले. म्हणूनच म्हणते, मुलींना शिकवा, मुलींना वाचवा आणि आपल्या देशाची शोभा वाढवा. कारण एक मुलगा शिकला तर तो एकटा शहाणा होतो, पण जर का एक मुलगी शिकली तर ती अख्ख्या घराण्याला शहाणा बनवते. म्हणून मुलींना शिकवा, मुलींना वाचवा आणि आपल्या देशाची शोभा वाढवा. धन्यवाद.
मामा लय चार्जिंग झाले. कधीपासून करते स्पर्धा?
मी म्हणजे वक्तृत्व करते बालवाडीपासून.
बालवाडीपासून करते का?
हां.
अनेक ठिकाणी गेले असतील.
खूप.
पुरस्कार पण खूप असतात.